विकू शकता, कुठे विकू शकता. आता सरकारने आता काय केलंय की व्यापारपेठ खुली करून दिलेली आहे आणि म्हणून तुम्ही जे बी काही उत्पन्न काढाल, तुम्ही डोक्यात एक विचार ठेवायचा, माझं उत्पन्न कसं खपेल. जर तुमच्या शिरूरमध्ये समजा दोनशे हेक्टर लोकांनी एक सारखं मका लावून टाकला तर आंबड्याच्या मार्केटमध्ये केवी ट्रॅक्टर उभे करणार, व्यापारी येणार नाही, गैरवून आले बघ ते बी त्याचा जायजा घेत असतात. म्हणून कुठेतरी तुम्ही असे वाण वेगवेगळे केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि शेवटी शेतकऱ्यांचा माल हा कष्टाचा असतो, सगळं काही बरोबर असतं, निसर्गावर अवलंबून असतं, नुकसान असतं ते पण बरोबर असतं, पण खपेल कुठे ते पाहिले पाहिजे. जसं एखाद्याचा पोरगा तरुण असतो, काय शिक्षण घ्यायचं आता, इंजिनिअरिंग करायचं का मेडिकल करायचं का डीएड करायचं का बीएड करायचं. पहिले डीएड बीएड एवढे झाले तर ते ढेसर होऊन गेले, बंद होऊन गेला. आता इंजिनिअरिंग सुरू झाले, बारा हजार मध्ये इंजिनिअरिंग काम करतो, मग आता लोक डॉक्टर व्हायला लागले, बरं बा पाय हलवला तरी चार पैसे रुपये येऊन जातात बा असं. म्हणजे या प्रकारे तुम्ही एक पाहिलं पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांनी आता एक लक्षात घ्यावं, माझी प्रत्येक गोष्ट सरकार करेल, तरी सरकार मला वाटतं दोन तीन गोष्टीत सहभाग घेतं, अनुदान देणं, सबसिडी देणं आणि विमा वगैरे नुकसान भरपाई वगैरे असं वगैरे देणं. तर तुम्ही लोकांनी एक सावध झालं पाहिजे, मला आता जगाबरोबर चालायचं आहे. इनफॅक्ट म्हणजे तुमच्याकडे साधन आहे, एक साधी शेतकरी असं म्हणायचं आहे, उत्तम शेती, मध्यम व्यापारी आणि कनिष्ठ नोकरी म्हणायची, पगार कमी होते. आता त्या नोकरांचे पगार एवढे झाले की उत्तम नोकरी, मध्यम व्यापारी आणि शेवट खाली कनिष्ठ शेतकरी झाला. त्याचं कारण असं झालं की आता बराच विकास झालेला आहे, तुम्ही आपण जरी नाही केला गावच्या लोकांनी, पण जगात खूप मोठा विकास झाला आहे. तर तुम्ही लोकांनी काय केलं पाहिजे, बाकी इतर गोष्टी धर्मदाय अमुक धमुक जे काही करत राहा तुम्ही, संस्कार संस्कृती परंपरा वगैरे, पण शेतकऱ्यांनी अभ्यास केला पाहिजे. जे जे शेतकऱ्यांच्या बाबतीत बातम्या येतात, जे जे शेतकऱ्यांच्या बाबतीत साप्ताहिक मासिक मासिक येतात, ते शेतकऱ्यांनी वाचलं पाहिजे. चावडीवर चुन्याला तमाखू लावून सोडण्यापेक्षा तुम्ही दोन तास त्याचा अभ्यास केला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि तुम्ही किती बी ओरडले, मोर्चे काढले, दया आल्यावर दिलो माणूस, दया आल्यावर शेतकरी देतो ना, काय हरकत नाही, त्याला मतदान पाहिजे असतं. पण हे किती काळ चालवायचं याला पण मर्यादा आहे. म्हणजे भीक मागून तर पोट भरतं, मग पिढ्या पिढ्या भीक मागायचं का? अनुदान मागून पोट भरतं, मग पिढ्या पिढ्या तेच काम करायचं का? नाही, कुठेतरी शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे. आणि आजची अवस्था अशी झाली, शेतकरी काय होऊन गेला माहिती का, संपूर्णपणे जर सरकारवर तुम्ही अवलंबून राहिले, सरकारमध्ये बसलेली माणसं थोडीफार दया दाखवतात, पण असं समजू नका सगळीच काळजी ते घेतील. ती काळजी आता तुम्हाला घ्यायची, त्याचं कारण तुम्हाला शेती करायची, उत्पन्न काढायचंय, संसार करायचा आहे, पोरं शिकवायची, त्यांना पुढे पाठवायचंय, आणि म्हणून शेतकऱ्यांनी याचा अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. या प्रकारे या कृषीच्या बाबतीत बरेचसे आता विद्यापीठाचा अभ्यास असतो, कृषीचे ते मासिक साप्ताहिक ते वाचत राहायला पाहिजे, तुम्ही बातम्या वाचत राहायला पाहिजे की आता चीनमध्ये पाऊस पडला काय, अमेरिका आपल्या याच्यात पाकिस्तानमध्ये पाऊस पडला काय, कापसाला डिमांड येईल का, मकाला डिमांड येईल का, अशा प्रकारे शेतकरी आता हुशार झाला पाहिजे. तुम्ही दैववादी होते, आता कमी झाले, पण आता तुम्ही बुद्धिवादी झाले पाहिजे. आणि म्हणून मला काय म्हणायचं की शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जो दुर्गुण आहे असं मला दिसतं, बुद्धी, ज्ञान, नीती याची तुम्हाला अलर्जी आहे.
बुद्धिमान माणसं सोबत असली पाहिजे, ज्ञानी माणसं सोबत असली पाहिजे आणि नीतिमत्ता पण आपण तशी ठेवली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यासारखे जे लोक आहेत बुवा, चला शेतकऱ्यांची मुलं होते, आम्हाला नोकरी लागून गेली, आम्हाला आता पगार पेन्शन सगळं काही आहे, तर आम्हाला असं वाटतं की आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण सावध करावं, हुशार करावं, ज्ञान द्यावं आणि जमान्याबरोबर चालवणं शिकवावं असं मला वाटतं बुवा. म्हणून आमचा असा विचार आहे की या ठिकाणी आम्ही आल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगतो त्या केल्या पाहिजेत. शेतकऱ्यांचं हे जे तुमची जे व्यापारी जे लोक असतात, कारखानदार जे लोक असतात, लक्षात घ्या, त्यांचं एक मॅनेजमेंट नावाचा एक कोर्स असतो, एम बी ए म्हणतात त्याला. आता ते मेडिकल लाईन मध्ये मॅनेजमेंट आला, इंजिनिअरिंग लाईन मध्ये मॅनेजमेंट आला. कारखान्याचे लोक मॅनेजमेंट शिकतात. मॅनेजमेंट म्हणजे काय? व्यवस्थापन. आणि व्यवस्थापन म्हणजे काय? टाकले किती, काढले किती आणि मिळाले किती. म्हणजे हे मॅनेजमेंट तुम्हाला शिकावं लागेल. तुम्ही आता उदाहरण सांगतो, तुम्ही आता खर्च कर्ज काढता, पहिले सावकारकडनं काढायचं, पण सावकारकडनं कसे काढायचे? आपला कापूस दहा हजाराचा येईल तर आपण तीन हजार कर्ज काढायचे.